करता अतिशय आनंदाची गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे साहजिकच नागपूर माझा है। परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत माझ्या मंत्रिमंडळाचे तुमच्याकडे आलेलीच आता नव्याने मला काय मागताय सगळी नाव तुम्हाला माहिती आहेत चार वाजता शपथविधी होणार मंत्रिमंडळ का विस्तार चार बजे होण्यास तीनो पार्टियो के जो मंत्री आहे और राज्यमंत्री हे शपथ लिहून शपथविधी होतो आक्रमण झालेले टांग ऊपर अशा प्रकारचे विरोधक आहेत हे निराश झालेले लोक आहेत लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आयवर यांचा विश्वास नाही जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाकारणारे हे लोक आहेत